अहिल्यानगर सावेडीत राज्यस्तरीय सावित्री ज्योती महोत्सवाचे आयोजन, पंधरा जानेवारी ते अठरा जानेवारी दरम्यान रंगणार महोत्सव. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. अहिल्यानगर येथील सावेडीमध्ये राज्यस्तरीय सावित्री ज्योती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती ॲडव्होकेट महेश शिंदे यांनी दिली आहे. हा महोत्सव दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत दहावा राज्यस्तरीय सावित्री ज्योती महोत्सव कोहिनूर मंगल कार्यालय, गुलमोहर रोड, सावेडी, अहिल्यानगर येथे घेण्यात येणार आहे. सदर महोत्सवात बचत गटातील उत्पादित वस्तू विक्री व प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा, भव्य असे मोफत आरोग्य शिबिर, त्यानिमित्ताने सावित्री ज्योती गौरव पुरस्कार आदींसह विविध आणि सुंदर कार्यक्रमाचे आयोजन अहिल्यानगर वासियांसाठी करण्यात आले आहे. त्या संदर्भात दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जुन्या कोर्टा पाठीमागे पावन गणपती मंदिरा शेजारी टांगे गल्ली, अहिल्यानगर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे आयोजन ॲडव्होकेट महेश शिंदे, मीनाताई म्हसे, तुषार रणवरे, प्रशांत ॲडव्होकेट प्रशांत साळुंके, जयश्री शिंदे, अश्विनी वाघ, गणेश बनकर, रावसाहेब काळे, बाबू काकडे, सुनील मतकर, मेजर भीमराव उल्हारे, कल्याणी गाडळकर, पोपटराव बनकर, शाहीर कान्हू सुंबे, रावसाहेब मगर, विनोद साळवे, स्वाती डोमकावळे, ॲडव्होकेट पुष्पा जेजूरकर, ॲडव्होकेट आरती शिंदे, प्रतिभा गांधी, मनीषा शिंदे या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून सोहळा साजरा होणार आहे. सहभाग नोंदवण्यासाठी नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी डबल शून्य शहाण्णव, शहाण्णव सत्तावन्न एकावन्न अठरा एकोणसत्तर या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.